नमस्कार, लोकनेता मराठी न्यूजमध्ये आपले स्वागत. भारतीय संस्कृतीमध्ये अनेक सणांना विशेष असं महत्त्व आहे आणि त्याच्या ऋतूमध्ये ते साजरे केले जातात. त्यानंतर नागपंचमी. नागपंचमीच्या दिवशी नागदेवतेची पूजा केली जाते. नागदेवतेची अनेक ठिकाणी मंदिरं सुद्धा आहेत. त्यापैकीच एक मंदिर म्हणजे लातूर जिल्ह्यातल्या अहमदपूर तालुक्यातील नागझरी येथील जागृत देवस्थान. या देवस्थानला मागच्या अनेक वर्षाची परंपरा आहे. अनेक वर्षापासून या गावामध्ये नागपंचमीच्या निमित्ताने यात्रेचं आयोजन केलं जातं. या यात्रेसाठी लातूर, बीड, परभणी आणि नांदेड या चार जिल्ह्यामधून भाविकांचा लोंढा येत असतो. अगदी यात्रेच्या दिवशी पोलीस बंदोबस्त सुद्धा ठेवला जातो, ज्यामुळे कायदा आणि सुव्यवस्था राखली जाईल. यात्रेच्या निमित्ताने विविध कार्यक्रमाचे आयोजन सुद्धा नागझरी गावामध्ये केलं जातं, ज्याच्यामध्ये खरं तर परंपरामध्ये वाहून न जाता नागझरी गावचे सुजाण नागरिक यात्रेच्या निमित्ताने रक्तदान शिबिर, वृक्षारोपण यासारख्या लोकोपयोगी आणि आधुनिक कार्यक्रमाचं आयोजन करतात. त्याचबरोबर पशुप्रदर्शन, कुस्त्या असे मैदानी खेळ सुद्धा नागझरीकरांकडून आयोजित केले जातात. जुने आणि अगदी शेकडो वर्षापूर्वीचे मंदिर या गावामध्ये होते. ते मंदिर जीर्ण झाल्याने जीर्णोद्धाराची खरं तर मंदिराला गरज होती आणि म्हणून गावकऱ्यांनी जीर्ण झालेले मंदिर पाडून आता नवीन मंदिराच्या उभारणीला सुरुवात केलेली आहे आणि या उभारणीमध्ये भाविकांकडून हातभार लागावा यासाठी मंदिर समितीकडून मदतीचं आवाहन सुद्धा केलं जात आहे.
नागोबा म्हणून नागपंचमीच्या पर्वामध्ये आपण सारे भाविक भक्त अगदी तन मन धन या तिन्हीचा संयोग करून या ठिकाणी प्रतिवर्षी या यात्रेमध्ये येऊन
नागनाथ संस्थान नागझरी हे अतिशय जागृत असणारं त्या ठिकाणी देवस्थान आहे. अहमदपूर तालुक्यातील एक जागृत आणि जाज्वल्य देवस्थान म्हणून त्या ठिकाणी या देवस्थानाकडे पाहिलं जातं. प्रतिवर्षी श्रावण शुद्ध पंचमीला नागपंचमीचा त्या ठिकाणी यात्रा उत्सव असतो.
शेजारच्या नांदेड, परभणी आणि त्या ठिकाणी लातूर या तीन जिल्ह्यातून सर्व प्रकारचे भाविक भक्त या ठिकाणी नागपंचमीच्या या उत्सवामध्ये त्या ठिकाणी सहभागी होत असतात. असं म्हटलं जातं की नवसाला पावणारा त्या ठिकाणी नागोबा म्हणून या देवस्थानाकडं पाहिलं जातं. अनेक भाविक भक्त आपला नवस त्या ठिकाणी मंदिराला बोलतात आणि तो नवस त्या ठिकाणी पूर्ण झाल्याच्या नंतर म्हणजे सातत्यानं इथं अन्नदानासारखा उपक्रम त्या ठिकाणी राबवला जातो. कमीत कमी महिन्यामध्ये 2 ते 4 त्या ठिकाणी आराधना या मंदिराच्या त्या ठिकाणी होत असतात.
यात्रेच्या निमित्तानं कोणकोणत्या कार्यक्रमांचं आयोजन गावामध्ये केलं जातं?
यात्रेच्या निमित्तानं रक्तदान शिबिर असेल, आज रक्तदान शिबिर आहे. उद्या सकाळच्या पर्वामध्ये त्या ठिकाणी पर्यावरणाचं संतुलन राखावं म्हणून त्या ठिकाणी वृक्षारोपण मोहीम त्या ठिकाणी ग्रामस्थांच्या वतीनं त्या ठिकाणी राबवण्यात आलेली आहे. आणि त्यानंतर 11 वाजता जंगी कुस्त्याचा कार्यक्रम त्या ठिकाणी होत असतो आणि जवळपास या पंचक्रोशीतले सगळ्या नामांकित पैलवान या कुस्तीमध्ये सहभागी होतात. एक मानाची आणि वर्षातली त्या ठिकाणी पहिला कुस्तीचा डाव म्हणून पंचक्रोशीतील सर्व भाविक भक्त या कुस्तीच्या डावाकडे पाहत असतात. अगदी शेला पागोट्यापासून सुरू होणारी ही कुस्ती आज शेवटची कुस्ती 5001 रुपयापर्यंत त्या ठिकाणी आम्ही ग्रामस्थाच्या वतीनं करतो आणि आमच्या गावातील जे काही कर्मचारी दानशूर बांधव आहेत या कुस्ती करता मोठ्या प्रमाणामध्ये देणगी उपलब्ध करून देतात आणि त्यातून भव्य आणि दिव्य असा हा 2 दिवसाचा उत्सव त्या ठिकाणी साजरा होतो.
1.25 लाखाच्या आसपास, 1.25 लाखाच्या.